जय शिवराय मित्रांनो, का काल जी काय फोटो बघितले संतोष अण्णा देशमुख यांचे, इतकं वाईट वाटलं की ह्या जे आरोपी आहेत ह्यांना तातडीने भर चौकात फाशी द्यायला पाहिजे. आणि ह्या प्रत्येक गोष्टीचा ह्या कुणीही ह्यात राजकारण किंवा जाती तेढ तेढ निर्माण होणार असा कुठलंही कृत्य नस नसताना ह्या हरामखोरांनी, ह्या आरोपींनी संतोष अण्णा देशमुख यांना निर्घृण अशी त्यांची हत्या केली. आणि ते काल जी फोटो मी स्वतः पाहिले तर मला सुद्धा पाहू वाटले नाही ते. आणि ह्या या ठिकाणी जे काय शास्त्री म्हणले होते, मानसिकता तपासून पहा शास्त्री महाराज, आणि त्यांनी आता त्यांना म्हणावा, तुम्ही आता ह्या जी फोटो बाहेर आले तर आता तुम्ही या माध्यमाच्या समोर आणि सांगा, आमच्या समाजाचं लेकरू गेले आणि आमच्या समाजातला आमचा भाऊ गेला आहे आणि ह्या या सर्व या गोष्टीचा मी निषेध करत आहे आणि या आरोप्यांना तातडीने फाशी झाली पाहिजे हेच करतो.